जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना सुलभ व जलद दर्शन उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं दिनांक 15 जून पासून टोकन दर्शन प्रणालीची अंमलबजावणी करण्यात आली आहे. तथापि दिनांक 24 जून रोजी टोकन दर्शनाचे बोगस पास घेऊन टोकन दर्शन रांगेत प्रवेश करणाऱ्या हिंगोली जिल्ह्यातील 6 व्यक्तींना पोलिसांच्या ताब्यात देऊन कडक कारवाई करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीमार्फत विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी टोकन पद्धतीने दर्शन सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. अनेक भाविकांनी या दर्शन सुविधेचा लाभ घेतलेला आहे आणि समाधान व्यक्त केलेलं आहे. टोकन घेतल्यानंतर 1 तासाच्या आतमध्ये भाविकांचं दर्शन होत आहे. परंतु आज रोजी सकाळी 9 वाजता जो स्लॉट होता त्या ठिकाणी वसमत जिल्हा हिंगोलीचे 7 भाविक आले होते. तर त्यांच्याकडे जे पास होते ते व्हेरिफिकेशन सेंटरला व्हेरीफाय करत असताना ते बोगस असल्याचे आढळून आलेले आहे. त्या बोगस टोकनवरती त्याच्यावरती निश्चितच मंदिरे समितीमार्फत कडक अशी कारवाई करण्यात येईल आणि सध्या त्यांना आता पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे. सर्व भाविकांना मंदिरे समितीमार्फत जिल्हा प्रशासनामार्फत आवाहन करण्यात येत आहे की अधिकृत वेबसाईटवरतीच त्याचं बुकिंग करावं, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. त्याचप्रमाणे हे टोकन पास जे आहे ते पूर्णपणे निःशुल्क आहे, त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारची फी देण्याची आवश्यकता नाही. त्यामुळं सर्व भाविकांना आवाहन करण्यात येत आहे की आपण कुठल्याही प्रकारच्या फसवणुकीला बळी न पडता अधिकृत वेबसाईटवरतीच याचं बुकिंग करावं आणि आपण या सुविधेचा लाभ घ्यावा.